सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मावळ 33 लोकसभा मतदारसंघातून बसपाचे राजाराम पाटील हत्ती या निशाणीवर एक नंबर मतांनी निवडून येणार असल्याचा आत्मविश्वास. ओबीसी चळवळीचे नेतृत्व मावळ लोकसभेचे उमेदवार राजाराम पाटील संसदेत मच्छीमारांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार.
नमस्कार, बीजी 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण रायगड जिल्ह्यातील उरण येथे आहोत आणि उरण येथे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, बहुजन समाज पार्टीचे उमेदवार राजाराम पाटील सर आहेत आपल्यासोबत आणि आपल्यासोबत ते आज संवाद साधणार आहेत आणि संवाद साधून ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत व उमेदवार वोटर लोकांपर्यंत कशा पद्धतीत काय त्यांच्या भावना आहेत त्या पोहोचवतात आणि कशा पद्धतीत उमेदवार म्हणून ते आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडतायत आणि त्याच पार्श्वभूमीवर मतदारांनी कशा पद्धतीत त्यांना मदत करावी हे आपल्यासोबत आता संवाद साधतात. आपल्यासोबत आहेत राजाराम पाटील सर, यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल नेमकं, आपण मावळ मतदार संघामधून उमेदवार आहात आणि बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आहात, काय सांगाल आपण, कसं आवाहन कराल मतदारांना आणि आतापर्यंत कुठे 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 मावळ लोकसभा मतदारसंघातून आपण कुठे कुठे कार्यक्रम राबवलेत किंवा रॅल्या केल्यात, काय सांगाल नेमकं?
मावळ मतदारसंघातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. माझी आपल्याला विनंती आहे की मागच्या लोकसभेत 2019च्या लोकसभेत 76 हजारांचं मतदान आपण केलेत, त्याबद्दल मी आपल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि ही 2024ची लोकसभा आहे, याच्यामध्ये मला विजयी करण्यासाठी मतदान करावं अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्यासाठी व्यक्त करतो. आणि हे पण सांगतो की 2019ची निवडणूक झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात रोजच्या रोज जनआंदोलनं करून मी हा मतदारसंघ जागता ठेवलेला आहे आणि म्हणून हा जो विजय आहे तो विजय माझ्यासाठी जास्त गरजेचा आहे, हे मी नम्रपणे आपणास सांगतो.
आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या भागामध्ये मतदारसंघामध्ये आपण फिरलेत किंवा जाऊन प्रचार दौरा केलेला आहे, ह्यावरती आपण काय सांगाल नेमकं?
निवडणुकीचं चिन्ह आणि हे भेटल्यानंतर मी मावळमध्ये गेलेलो आहे आणि उरणच्या भागात काही भागात आणि पनवेलच्या काही भागात मी फिरलेलो आहे. कर्जतमध्ये मी गेलेलो नाही, खालापूरमध्ये गेलो नाही आणि ते कर्जत आणि खालापूर या 2 दिवसात दौरा करण्याचा माझा प्रयत्न आहे.
कसं आवाहन कराल आपण मतदारांना की कशा पद्धतीने आपल्याला वोटर मिळाले पाहिजेत किंवा मतदान मिळालं पाहिजे, कसं आवाहन कराल नेमकं?
मुख्य प्रश्न असा आहे की लोकसभा मतदारसंघामधला उमेदवार हा संसदेमध्ये कायदे करण्यासाठी असतो, या छोट्या प्रश्नासाठी नसतो. आणि हे जे कायदे किंवा ह्या ज्या समस्या आहेत, त्या समस्यांवर गेले 5 वर्ष मी काम करतोय. त्यामध्ये उरणमध्ये, पनवेलमध्ये मच्छीमारांचा जो प्रश्न आहे पुनर्वसनाचा, तो मोठा प्रश्न आहे. 2013च्या कायद्याने इथल्या प्रत्येक मच्छीमार महिलेला आणि मच्छीमार माणसाला 15 लाखाची नुकसान भरपाई कायद्याने मिळते. परंतु या प्रश्नाकडे कुठल्याच आमदार, खासदार किंवा नगरसेवकांनी, कुठल्याच नेत्यांनी काही वाच्यता केली नाही. हा लढा मी मागच्या काळात चालवलेला आहे आणि तो लढा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. याच पद्धतीनं सिडकोचं पुनर्वसन बाकी आहे, सी लिंकचं पुनर्वसन बाकी आहे, नैना आहे आणि MIDC आहे. या सगळ्या प्रश्नांवर दिल्लीतून निर्णय घेणं गरजेचं आहे, कारण लोकांवर प्रचंड अन्याय होतो आहे आणि ह्या भागामध्ये जमिनींचं प्रमाण खूप कमी आहे, जमिनीला भाव खूप आला आहे, 5 कोटी रुपये गुंठा आलेला आहे आणि यामध्ये प्रशासन किंवा अधिकारी शेतकऱ्यांची प्रचंड मोठी फसवणूक करतायत आणि यामध्ये निर्णायक भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे. यासाठी संसदेत आवाज उठवणारा लोकनेते दिबा पाटील साहेबांसारखा 2 वेळा खासदार आणि 4 वेळा आमदार झालेला जे नेता आहे, त्या नेत्याचा आदर्श घेऊन मी ही लोकसभा लढवित आहे आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण मला निवडून द्यावं, ही माझी नम्र विनंती आहे. बाकीच्या उमेदवारांना याबाबतीत हे प्रश्नसुद्धा कळलेले नाहीत, म्हणून त्यांच्या विरोधात मी काय बोलत नाही, कारण ते त्या क्षमतेचे नाहीत. पण मी माझी क्षमता गेल्या 5 वर्षात सिद्ध केली आहे. म्हणून मतदार बंधू भगिनींनी कुठल्याही आमिषाला, पैशाला, दारू, मटण, चिकन याला बळी न पडता आपली लोकशाही टिकवण्यासाठी मला मतदान करावं, ही नम्र विनंती. गेल्या वेळी 76,000 मतदान पडली, ही माझी चेहरेपट्टी होती. मला कुठलीही राजकीय परंपरा नाही, माझे आई वडील किंवा आजोबा राजकारणात नव्हते किंवा कुठल्याही पक्षाची मला परंपरा नसताना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अचानक मला लोकसभा लढवायला लावली आणि मी लोकसभा लढलो. ओळख परत जी असते, म्हणजे व्यक्तीचा परिचय असतो, तो परिचय 2019ला झाला आणि नंतर 2019 नंतर ही विमानतळाची, सी लिंकची सगळी प्रकल्पग्रस्तांची आंदोलनं मी दर आठवड्याला केलेली आहेत. जमिनीच्या भूसंपादनामध्ये लोकांना न्याय देण्यासाठी आक्रमक आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आत्ता हे जे दोन्ही उमेदवार प्रमुख उमेदवार आहेत, म्हणजे श्रीरंग बारणे आणि वाघिरे साहेब, यांच्यापेक्षा मी खासदार म्हणून जास्त योग्यतेचा आहे असं मला मनापासून वाटतं आणि म्हणून इथे आता विजयाचं कारण मी ठरणार आहे, हे माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. त्याला लोकांनी पाठिंबा द्यावा की नाव न द्यावा त्यांच्या हातात आहे. शेवटी मतदाराचा अधिकार अंतिम आहे. गरीबातला गरीब मतदार, आदिवासीचं मत हे अदानी अंबानीच्या एवढ्याच मूल्याचं आहे. त्यामुळे त्या मतदारांचा मी आदर करून त्यांच्या विवेक बुद्धीवर विसंबून माझी विजयाची अपेक्षा मात्र मतदारांकडून करतो. मी बहुजन समाज पार्टीची जी विचारधारा आहे ही काशीरामजी साहेबांची विचारधारा आहे, ती मला माहीत आहे. काशीरामजी साहेबांनी अगोदरच सांगितलं होतं की या देशामध्ये आर्थिक विषमता आहे, म्हणजे सामाजिक विषमता आहे, धार्मिक विषमता आहे. इथला जो मागासवर्गीय OBC, SC, ST आहे याच्याकडे मोठ्या प्रमाणात जमिनी नाहीत. तुलनाच करायची झाली तर दोन्ही उमेदवार हे मराठ्यांचे आहेत. वाघेरे साहेब मराठा आहेत, आपले हे जे काय आपले बारणे साहेब मराठा आहेत. ही जमीनदार जाती आहेत महाराष्ट्रातल्या, श्रीमंत लोक आहेत आणि यांच्या इतकी संपत्ती OBC, SC, STकडे नाही. त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांना प्रश्न आज पडू शकतो की ते जेवढ्या गाड्या देतात, ते तेवढे खायला पैसे देतात, ते राजाराम पाटील देत नाहीत. तर ह्याचं कारण आपल्या देशाच्या इतिहासामध्ये आहे. हजारो वर्ष आम्हाला जमिनी, जागा, जंगलं नाकारली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी कुळ कायद्याने आम्हाला दिली. दिबा पाटलांनी संघर्ष करून आम्हाला 12.5% दिले आणि एवढं करूनसुद्धा राजाराम पाटलांकडे काही 1 कोटी रुपये पण आजपर्यंत आलेले नाहीत. त्यामुळे गरिबी ही आपली ओळख आहे, पण गरिबी ही समस्या नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी गरिबीत जन्म घेऊन, मागासवर्गीय जातीत जन्म घेऊन भारताचा संविधानकार होण्याचं, शिल्पकार होण्याचा मान या देशात मिळवला. अशाच प्रकारचा मान लोकसभेत जर मला पाठवलं तर काशीराम साहेबांनी सांगितलं होतं, आर्थिक विषमता असताना आपल्याला ही लढाई जिंकायची आहे. उत्तर प्रदेशमध्ये काशीराम साहेबांनी आपलं सरकार आणलं, हे कार्यकर्त्यांच्या कष्टावर आणलं. आज महाराष्ट्रात सतत आंबेडकरी समूह पराभूत होतोय आणि लोकांनी असा भ्रम करून घेतला आहे की आंबेडकरी पक्षाला मतदान करणं म्हणजे पराभूत होणं, त्याला मतदान करून काय फायदा, अशा प्रकारची इमेज जनमानसात झाली. ती बदलायची असेल तर बहुजन समाज पार्टीचा उमेदवार म्हणून मला जिंकून द्या. मी जरी खासदारकी लढलो तर विधानसभेला नक्कीच सरकार बहुजन समाज पार्टीचं घेऊन येईन, हा विश्वास मी आपल्याला देतो.
तर हे होते उमेदवार राजाराम पाटील, बहुजन समाज पार्टीचे. त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मतदारांना, लोकांना आव्हान केलेले, कशा पद्धतीत मला वोटिंग करा. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, BG 24 तास, उरण, रायगड.